आज 12 गावचे 12 जण आज सगळे एवढे एकत्र होतात, भांडण नाही, काय नाही, काय नाही.
हा.
हा सोहळा आहे ना कुठंच नाही, कोणत्या देशात नाही, राज्यात नाही. म्हणजे
अरे आपल्या देशात आहे म्हणूनच आपला देश चांगला आहे.
हो, बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही?
हो,
आपल्या इकडं भजन कीर्तन होत्यात, मन देवांची सेवा होती, अशी पर ठिकाणी सेवा सुद्धा नाही होत.
नाही होत, नाही होत. आपला स्वभाव, आपली करणी, म्हणजे जे आपण काही कर्म करतोय ते चांगलं करतोय तर त्याचं चांगलंच फळ मिळत असतंय.
हा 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 हा
जरी तुम्ही भगवंताला म्हणजे कोणत्याही देवाला जा, जर तुमचं कर्म चांगलं नसेल ना तर पदरात पण सुख चांगलं नसतं.
हा हा आहे.
आपल्या कर्मावर सुद्धा असतंय. आपण चांगलं केलं ना तर भगवंत चांगलंच फळ मिळतं.
चांगलंच फळ भेटतंय. बरोबर.
हे फक्त माणसाने ध्यानात ठेवायचं. तुमचं नाव सांगा एकदा.
सुमन बाबाजी काळे.
काळे.
हा.
राहणार निघोज पारनेर.
निघोज. हा.
एवढ्या लांबून आला. बरं, एक उखाणा घ्या मग. <laughs> घ्या उखाणा.
हो का ना. महादेवाच्या पिंडीवर बेलवाते वाकून बाबाजीरावांचं नाव घेते, तुमचा मान राखून.
धन्यवाद, धन्यवाद. <laughs> रामकृष्ण हरी माऊली.
हरी राम राम.
कुठून आला तुम्ही?
मी रांद्यावरून.
कुठं आलं ते?
रांद्यावरून निघून.
निघोज, म्हणजे एकाच ह्याच्यातले तुम्ही.
हा हा हा.
तुमचं नाव काय?
लानूबाई मच्छिंदर शेटे. लानूबाई मच्छिंदर शेटे.
बर बर बर. तुम्ही किती वर्ष झाले येत आहे?
मी आता 4 वर्ष झाले.
4 वर्ष झालं. म्हणजे ह्यांच्याच नादाने तुम्ही आले.
यांच्याच नाव.
बरोबर. म्हणजे ह्यांना अनुभव आला, ह्यांनी तुम्हाला अनुभवाप्रमाणे मागं ओढलं म्हणायचं.
हा हा.
तुम्हाला आनंद आहे का हो?
हा, मग आनंद नसल्यावर असं
इथं 15 दिवस कशाचं टेन्शन नसतं ना,
कशाचच नाही. माझं तर घरी
बाई, आई बाप सुद्धा नाही आठवती.
काहीच आठवत नाही,
घरी माझं करायला तर कोणी नाही. मालक स्वतः हाताने करून खातात.
घरी कोणीच नाही करायला.
नाही, सून आहे ती मुंबईला असते, ते नाही गावाला येते.
अरे बापरे.
काम नोकरीला येते म्हणल्या मग तिकडेच असते.
होय, तरी तुम्हाला नशीब पाठवतात. आज 15 दिवस हाताने करून खायचंय ना.
हा, हाताने करून खायचे. 9-10 जाणार आहेत माग.
अयो,
दूध बिध काढायला नाही, शेजार पाजार हातानेच करून खायचं.
शेजार पाजार देत असतील ना का नाही? अयो, हातानेच करून खायचं. पण ते जा म्हणायला सुद्धा साक्षात विठ्ठल राया त्यांना बुद्धी देतात.
हा.
जर एखादा नवरा म्हणला जाऊच नको तर मग कसं जाणार?
नाही नाही,
पण नाही ना आडवं येत तुम्हाला.
अगं बाई, असं जर शब्द आला ना तर असं वाटत काय ह्या माणसाला करावा काय नाही असं होत.
आडवच नाही. काय नाही, पण येतच नाही तसं, येतच नाही,
मला तर लय राग येतो असं म्हणू नाही, तुला नेणार नाही असं म्हणूच नाही.
कधीच नाही म्हणणार.
हा.